नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
Ranjitsinh Naik Nimbalkar यांच्या अथक प्रयत्नांनी सुरू झालेल्या नीरा देवघर प्रकल्पांतर्गत नीरा उजवा कालवा सहासष्ट ते सत्याऐंशी बंद नलिका वितरण व्यवस्था या कामाचा काळज गावातील शुभारंभ आटपून फलटण येथे यशवंतराव चव्हाण हायस्कूलच्या प्रांगणात सभा पार पडली.
पन्नास हजार कोटी रुपयाचा पुण्यावरून बँगलोरकडे जाणारा रस्ता गडकरी साहेबांना आम्ही सांगितलं की नवीन जर तुम्ही महामार्ग आठ पदरीचा दहा पदरी करायला गेला तर घरं पडतील, अनेक अडचणी येतील, तुम्ही हा रस्ता ग्रीन कॉरिडॉर करा. आणि उभी कागदावर रेष मारून मी त्यांना दिली. गडकरी साहेबांनी मी मारलेली रेघ त्या रेगेलाच ग्राह्य धरून त्या ठिकाणी अंदाजपंचे मारलेली रेघ म्हटले ह्या रे ह्या रेषेप्रमाणे करा, तर बेंगलोरला जाणारं पंच्याहत्तर किलोमीटरचं अंतर वाचलं आणि पन्नास हजार कोटी रुपयाचा रस्ता फलटण खटाव मान या दुष्काळी भागातनं जाणार आहे. तो रस्ता केवळ जाणार नाही, लोकांच्यासाठी जयाभाऊंच्या इथं आर्थिक मोठा कॉरिडॉर उभा राहतोय आणि तो कॉरिडॉर उभा राहत असताना त्या ठिकाणी आम्ही केंद्र सरकारला पंतप्रधान महोदयांना विनंती केली तिथं विमानतळ होऊन द्या. त्याच कॉरिडॉरमध्ये चौदाशे कोटी रुपयाचा हँगर दे महाराष्ट्रामधला सर्वात मोठा हायवेवरचा हँगर उभा करण्याचं गडकरी साहेबांनी या ठिकाणी घोषणा केली. जवळपास सगळ्या रस्ते या पन्नास हजार कोटी रुपयाचे रस्ते आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये झालेले रस्ते सगळे मोजले तर एक लाख कोटी रुपयाचा रस्त्याची कामं या मतदारसंघामध्ये झाली.
यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वागत करून उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.
मला लोकच लोक दिसतायत. भर उन्हामध्ये आपण सभा सुरू केली तरी देखील लोक उन्हामध्ये बसले आहेत. अर्थात नेहमी लोक उन्हात असतात आणि नेते सावलीत असतात, पण निंबाळकर साहेबांनी नेत्यांनाही उन्हातच बसवलेलं आहे, त्यामुळे लोकही उन्हात आणि नेतेही उन्हात, पण तरी देखील इतक्या प्रचंड संख्येने आपण उपस्थित आहात, याचाच अर्थ हा किती महत्वाचा विषय होता हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. खरं म्हणजे परवाच मकर संक्रांत झाली आणि या संक्रमणाच्या पर्वामध्ये या ठिकाणी ज्या नीरा देवधरच्या उजव्या कालव्याचा शुभारंभ आपण होतोय, एक प्रकारे या माढा मतदारसंघाकरता हे संक्रमण मोठं परिवर्तन घेऊन येणार आहे आणि ज्याला दुष्काळी म्हटलं त्याच्यावरचा दुष्काळाचा डाग पुसण्याचं काम आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण निश्चितपणे करणार आहोत आणि तुमच्या हक्काचं पाणी हे तुम्हाला देतो आहोत. मला अतिशय आनंद आहे की आज हे फलटण जी ऐतिहासिक नगरी आहे, ज्याचा थेट संबंध महाराजांच्या इतिहासाशी आहे, जी जैन धर्मियांची दक्षिण काशी देखील मानली जाते, महानुभाव पंथीयांची काशी देखील मानली जाते आणि ज्या ठिकाणी उत्तर रामायण घडलं अशा या फलटणमध्ये आज रामायणाचा एक नवीन अध्याय आपण सुरू करतो आणि तो अध्याय ज्याप्रमाणे प्रभू श्रीरामांनी सांगितलं, रामराज्य म्हणजे काय, तर रामराज्य म्हणजे शेवटच्या माणसाचा आवाज ज्या राज्यामध्ये ऐकला जातो ते रामराज्य असतं. आता बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती अवतरते आहे आणि त्याच्यासोबत या भारतामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात एक नवीन अध्याय सुरू होतो आहे की ज्या अध्यायामध्ये आता शेवटच्या माणसाच्या विकासाचाच विचार होणार आहे. ज्याला मिळालं नाही, जो वंचित राहिला, त्या वंचितापर्यंत त्याचे हक्क पोचवण्याकरता आता येत्या काळामध्ये आमचा नवीन भारत उभा राहणार आहे, आमचा महाराष्ट्र उभा राहणार आहे. आणि म्हणूनच हा दुष्काळाचा कलंक पुसण्याचं काम आज या ठिकाणी आपण सुरू केलं आहे. आणि हा तर वचनपूर्तीचा सोहळा आहे. प्रभू श्रीरामांच्या काळात काय म्हटलं जायचं? रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. त्यामुळे हे जे वचन तुम्हाला दिलं होतं, रणजित दादांनी दिलं होतं, जया भाऊंनी दिलं होतं, मी स्वतः या ठिकाणी सभेला आलो होतो तेव्हा दिलं होतं, काय वाटेल ते झालं तरी तुमचं हक्काचं पाणी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी छत्रपती उदयराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार राहुल कुल, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सभेदरम्यान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलेले मत. Suresh Todkar, seven star news, Phaltan.